आमच्या हातातील मशाल विरोधकांना भस्म करेल, बबन पाटील. पनवेल तालुक्यात संजोग वाघेरे यांच्या प्रचारार्थ गावभेट दौरा. कुठलेही युद्ध जिंकायचे असेल तर आपल्या हातात कुठले शस्त्र आहे त्याची ताकद ओळखून त्या युद्धात उतरावे लागते. आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आमच्या हातात मशाल हे शस्त्र दिले आहे. स्वाभिमान, निष्ठा आणि क्रांतीचे प्रतीक असलेली हीच मशाल विरोधकांना भस्म केल्याशिवाय राहणार नाही, अशा शब्दात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख बबन पाटील यांनी विरोधकांवर तोफ टांगली. पनवेल विधानसभा मतदारसंघातील चिपळे गावापासून प्रचार बैठकांना प्रारंभ करण्यात आला. भोकरपाडा, बोनशेत, विहीघर, नेरे, वाजे, शिवणसई, दुंदरे, चिंचवली, रिटघर, धामणी, धोदानी, आंबिवली, वांगणी, पाली, मोहो, शिवकर, उसरली, विचुंबे, देवत येथे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांचे महिलांनी औक्षण करत मोठ्या उत्साहात स्वागत केले. माजी आमदार बाळाराम पाटील, जिल्हाप्रमुख शिरीष घरत, काँग्रेस नेते RC घरत, पनवेल तालुका चिटणीस राजेश केणी, युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष हेमराज म्हात्रे, माजी जिल्हा परिषद सदस्य विलास फडके, शिवसेना उपजिल्हा प्रमुख रामदास पाटील, पनवेल तालुका संपर्क प्रमुख योगेश तांडेल, तालुका अध्यक्ष विश्वास पेटकर यांच्यासह महाविकास आघाडीतील मित्र पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.